की शंभर दिवसानंतर तुम्ही माझं स्मरण ठेवलं. शंभर दिवसाने मी इथे आलोय आणि माझ्या सुटकेनंतर मी पाहिलं की फक्त आपल्या भांडुपला किंवा मुंबईतच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांमध्ये एक ऊर्जा निर्माण झाली.
आवाज कुणाचा? संजय राऊत तुम आगे बढ़ो, संजय राऊत तुम आगे बढ़ो.
बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक कसा असतो हे आज महाराष्ट्रानं, देशानं पाहिलं. याच रस्त्यावरून मला अटक करून घेऊन गेले होते. याच रस्त्यावरून मला अटक करून घेऊन गेले होते. तेव्हाही तुम्ही जमला होता आणि तेव्हाही मी जाताना सांगितलं होतं की मरण पत्करीन पण शरण जाणार नाही. ही शिवसेना
राऊत साहेब अंगार, राऊत साहेब अंगार,
गेल्या तीन महिन्यात
ए हात खाली करा. साहेब अंगार,
आपली शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना
शिवसेनेचं.
गेल्या तीन चार महिन्यामध्ये तोडण्याचा, फोडण्याचा, उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, पण ती तुटलेली नाही. हे पहा, काय कमी पडली?
जब तक संजय राउत है शिवसेना को कोई निकाल नहीं सकता.
ही अभेद्य शिवसेना आहे, ही बुलंद शिवसेना आहे.
Tiger is back, tiger is back.
अंधेरीच्या पोटनिवडणुकीतल्या विजयाने दाखवून दिलं. मशाल भडकलेली आहे. त्यात राहील ते बाळासाहेब ठाकरेंच्या आणि उद्धव ठाकरेंचे. आता त्यांना कळेल मला अटक करून किती मोठी चूक केली. देशाच्या राजकारणातली सगळ्यात मोठी चूक कोणती असेल तर संजय राऊतांना अटक केली.
आज न्यायालयाने सांगितलं की संजय राऊतांची अटक बेकायदेशीर आहे,
तोंडावर आपटले सर्व.
संजय राऊतांचा कोणताही गुन्हा नाही. या न्यायालयानं सांगितल्यावर ज्यांनी मला अटक केली ते हायकोर्टात धावत गेले पळत पळत, पळू द्या. मला किती वेळाही अटक करा, मी शिवसेनेला त्यागणार नाही, हा भगवा सोडणार नाही. हा भगवा घेऊन मी जन्माला आलो आणि भगव्याबरोबरच जाईन. हे बाळासाहेब ठाकरेंनी तुम्हाला मंत्र दिलेला आहे. या महाराष्ट्रात परत शिवसेनेचा मुख्यमंत्री होईल तो आपल्या शिवसेनेचा. माझ्या अटकेचे आदेश दिल्लीतून आले, उसको अंदर डालो तो सरकार आ जाएगी हमारी, हे मला माहित होत.
एकदम ओके.
महाराष्ट्रातले बोके खोक्यावर बसलेले आहेत. आता फक्त ओके शिवसेनाच, ही सुद्धा माननीय आपल्या उद्धव ठाकरे साहेबांची, फक्त बाळासाहेब ठाकरेंची. गद्दारांना बाळासाहेब ठाकरेंचं नाव घ्यायचा अधिकार नाही, अजिबात नाही. मुंबई महानगरपालिका मुंबई आपल्या हातातून काढून घेण्यासाठी शिवसेना फोडली आहे, लक्षात घ्या, ते होणार नाही. आज मी ऑर्थर रोड तुरुंगातून सुटल्यापासून जे वातावरण पाहतोय, माझ्यासारख्या एका सामान्य शिवसैनिकासाठी संपूर्ण मुंबईत आणि महाराष्ट्रामध्ये
समोर बघा.
जी ऊर्जा निर्माण झाली आहे या महाराष्ट्रामध्ये, ही एका शिवसैनिकासाठी निर्माण झाली. ही खरी शिवसेना आहे, हा खरा आपला परिवार आहे. सुटल्यावर मला माननीय उद्धव साहेबांचा फोन आला, माझ्याशी बोलले, त्यांचा ऊर भरून आला होता, मलाही भरून आला. हा एक परिवार आहे शिवसेना म्हणजे. रस्त्यात जिथून जिथून मी जात होतो त्या प्रत्येक ठिकाणी लोक थांबवून मला नव्हते अभिवादन करत, शिवसेनेला अभिवादन करत.
जिंदाबाद.
मला पुन्हा पुन्हा अटक करण्याचा प्रयत्न होईल, आपल्या शिवसेनेच्या प्रत्येक नेत्याला त्रास द्यायचा प्रयत्न होईल. किशोरी पेडणेकरांना त्रास देत आहेत, काल भास्कर जाधवांवरती गुन्हे दाखल केले, त्या आमच्या सुषमाताई अंधारेवरती काहीतरी चालू आहे. हा करू द्या ना, नजर हटी दुर्घटना घडते.
तेव्हा आपण ज्या पद्धतीने ते जमलेला आहात, माझं स्वागत केलेलं आहे, ते स्वागत माझं नसून या भगव्या झेंड्याचं स्वागत
वा वा वा, एक
मी निमित्त आहे. मी ऑर्थर रोड जेलमध्ये तुरुंगात असताना सुद्धा पक्षाचंच काम करत होतो, विचार पक्षाचाच करत होतो आणि माझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण या पक्षासाठीच जाणार.
हम तुम्हारे साथ हैं.
सत्य नाही, मला चिरडणं, मला संपवणं इतकं सोपं नाही. हे बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली रसायन आहे, तसंच राहील.
बाकी सब भंगार है, बाकी सब भंगार है,
तेव्हा
हम तुम्हारे साथ हैं.
आपण आलात, मी सगळ्यांचा आभारी आहे, माझ्या कुटुंबाचा आभारी आहे, माझ्या मागे ठामपणे उभे राहिले. हे आमची पूर्वशी आहे, रडली नाही कधी, पूर्वशी आहे, रडली नाही कधी, आजच रडली ती जामीन झाल्यावर.
आनंद अश्रुबाई.
सगळ्यात माझी आई असेल, सुनील असेल, सुनील पण रडला, आप्पा रडला आज,
आणि शत्रुघ्न तुमच्याबरोबर होते.
पण आता रडायचं नाही.
लढायचं.
ही लढाई सुरू झालेली आता संपणार नाही जोपर्यंत या महाराष्ट्रावर एकशे तीन दिवस मी तुरुंगात राहिलो, एकशे तीन आमदार निवडून येते. माझ्यावरती ईडीने उपकारच केले शिवसेनेवर, लक्षात घ्या. मी त्यांना सांगितलं, अरे आपने तो मेरे पे बहुत उपकार किए, मेरे पार्टी के ऊपर, मेरे पार्टी के कार्यकर्ताओं को काम मिल गया. प्रत्येक संकट ही संधी आहे, लक्षात घ्या. मी शंभर दिवस तुरुंगात राहिलो, मला वाईट नाही वाटलं, मी आनंदात होतो, कारण मला माहिती आहे की प्रत्येक कार्यकर्ता माझी वाट बघतोय, प्रत्येक शिवसैनिक माझी वाट बघतोय, महाराष्ट्रात माझी वाट बघतोय. जेव्हा जेव्हा मी तारखेला कोर्टात येत होतो तेव्हा महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यातून शिवसैनिक येऊन मला भेटत होते. मला असं वाटतं हे प्रेम फक्त बाळासाहेब ठाकरेंच्याच शिवसेनेत मिळेल, खोक्यावाल्यांचा नाही.
जिंदाबाद.
आणि ते तुम्ही मला दिलंच नाही आपला आवाज. अशाच प्रकारे आपण ज्यांनी शिवसेना फोडली, तोडली, आमचं धनुष्यबाण चिन्ह गोठवलं, शिवसेना हे नाव गोठवण्याचा प्रयत्न केला, चालू आहे, त्या सगळ्यांच्या छाताडावर बसून शिवसेनेचं तेच वैभव, तेच तेज आणि ती ताकद आकाशाला गवसणी घालणारी आपण निर्माण करू. माझ्या अटकेनं सुरुवात झालेली आहे, आता मी सुटलेलो आहे, आता सुसाट सुटायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुणाचा? ताकद कुणाची?